छावा सिनेमामध्ये आपल्याला औरंगजेबाची लाडकी लेक झीनत उन निसा दिसली. खरं तर छावा सिनेमामुळे छत्रपती संभाजी महाराजांचा अपरिचित असा इतिहास देशभराच्या नव्हे तर जगभराच्या कानाकोपऱ्यात पोचला आणि या सिनेमामुळे आपल्याला क्रूर अशा औरंगजेबाची मुलगी झीनत उन निसा ही शंभूराजेंवर क्रूर अत्याचार पाहताना दिसली. परंतु या झीनत उन निसासाठी शंभूराजेंचे पुत्र शाहू महाराजांनी साताऱ्यात एक वास्तू बांधून ठेवली आहे. काय आहे यामागील सत्य, चला तर पाहू. छत्रपती शंभूराजांचा मृत्यू झाल्यानंतर महाराणी येसुबाई व पुत्र शाहू यांना औरंगजेबाने कैदेत ठेवले. मात्र असे म्हणतात केवळ औरंगजेबाच्या त्या मुलीने मध्यस्थी केली आणि महाराणी येसुबाई आणि शाहू महाराज हे धर्मांतर होण्यापासून वाचले होते. आपल्याच लोकांपासून झीनतीने महाराणी येसुबाई आणि शंभूराजांना सुरक्षित ठेवले होते. त्यामुळे त्यांना सुरक्षित ठेवण्यामागे झीनत उन निसाचा खूप मोठा वाटा होता. कैदेत असताना शाहूराजांचे वय फक्त सात वर्षाचे होते, तेव्हा झीनत उन निसाने बाळराजे शाहूंचा खूप सांभाळ केल्याचे इतिहासात सांगितले जाते. त्यांच्यावर कसल्याही प्रकारचा अत्याचार झीनत उन निसाने होऊन दिला नाही व त्यांच्या शिक्षणाची जबाबदारी देखील तिने घेतली आणि योग्य ते शिक्षण शाहूराजांना पुरवले. खरं तर असे म्हणतात की शाहूराजांचा झीनतने आपल्या पोटच्या मुलासारखा सांभाळ केला व महाराणी येसुबाईंना देखील खूप चांगल्या प्रकारे वागणूक दिली आणि शाहूराजांचे धर्मांतर झीनत उन्निसाने होऊन दिले नाही. त्यामुळे औरंगजेबाच्या कैदेतून सुटल्यानंतर छत्रपती शाहूराजांनी झीनत उन्निसाच्या स्मरणार्थ बेगम साहिबा नावाची एक मशीद साताऱ्यात बांधली. खरं तर मूळ बांधकाम केलेली ही मशीद आता सध्या जीर्ण झालेली आहे, मात्र पुन्हा त्याच्या शेजारी नवीन मशीद बांधली आहे. औरंगजेबाच्या कैदेत असताना झीनत उन्निसाने शाहूराजांचा व त्यांच्या मातोश्री येसुबाईंचा जो सांभाळ केला, त्यांच्या आठवणीच्या स्मरणार्थ झीनत उन्निसासाठी छत्रपती शाहू महाराजांनी मशीद बांधल्याचे म्हटले जाते. अठरा मे सतराशे एकवीसमध्ये झीनत उन्निसाचे निधन झाले. तिच्या स्मरणार्थ शाहूराजांनी साताऱ्यात मशीद बांधलेल्या शेजारच्या ठिकाणीच तिला दफन केले आहे.